वृद्ध आईवडिलांची व्यथा. अभयचं मेडिकल दुकान होते. आज त्याला दुकान उघडायला थोडा उशीरच झाला होता. औषध घेण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. तो घाईघाईत येऊन पटकन दुकान उघडतो त्याचा सहाय्यकही येऊन थांबला होता. मग दोघेही शक्य तेवढ्या लवकर प्रत्येकाला अचूक औषध देत गर्दी कमी करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचा सहाय्यकही आपले काम चोखपणे पार पाडत होता. त्याच वेळेस रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला झाडाखाली एक आजी आजोबा मेडिकलकडे बघत ताटकळत उभी होते. बहुधा ती मेडिकलमधील गर्दी कमी होण्याची वाट बघत असावी. अभयचं त्यांच्याकडे लक्ष गेले. आजीची अस्वस्थता पाहून त्याने काही वेळ सहाय्यकाला दुकानाकडे लक्ष दे असे सांगून त्याच्याकडे धाव घेतली. आजी आजोबांना त्याला बघताच जरा बरं वाटलं. त्यांच्या राहणीमानावरून ते मध्यमवर्गीय कुटुंबातील वाटत होते. अभयने कोणते औषध हवे असे विचारले. आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. अभय म्हणाला, काय झालं आजी, औषध घ्यायला पैसे नाही का? तेवढ्यात आजोबा म्हणाले, पैसे आहेत पण, आणि डोळ्यातील पाणी पुसू लागले. मग आजीच त्यांना सावरत म्हणाली, पैसे आहेत पण आम्हाला हवे असलेले औषध तुझ्याकडे आहे का? अभय गोंधळला. त्याने औषधाचा कागद मागितला. तो त्यांच्याकडे नव्हता. आजी म्हणाली, लेका, आमचा मुलगा तुझ्याच वयाचा असेल. तो बायको मुलांना घेऊन दूर राहतो. दर सुट्टीत भेटायला येतो. पण गेली काही वर्षे तो भेटायला तर येत नाहीच, वरून न येण्याची कारणे चिठ्ठीत लिहून पाठवतो. म्हणून आम्हाला एकच औषध हवे आहे, आम्हाला मूल आहे हे विसरण्याचे. आहे का तुझ्याकडे तसे औषध? अभय निशब्द झाला. कारण या औषधाची गरज आज अनेक पालकांना निर्माण झाली आहे. पण अजून तरी असं औषध उपलब्ध नाही. खरोखरच असे औषध निर्माण झाले तर म्हातारपणी कित्येक पालकांना होणाऱ्या वेदना तरी कमी होतील, नाही का? आयुष्यात तुम्ही कितीही पैसा आणि नाव कमावलेत तरी आईवडीलशिवाय व्यर्थ आहे. ज्या व्यक्तीच्या आईच्या चेहऱ्यावर आनंद आणि बापाच्या चेहऱ्यावर समाधान असेल तोच खरा श्रीमंत. हीच खरी कमाई. मित्रांनो, सगळ्यात मोठे कोणते पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात पाणी येणे. त्या पापाचे प्रायश्चित कोणत्याही पुराणात दिलेले नाही. म्हणून हे पाप आपल्या हातून घडणार नाही याची आवश्यक काळजी घ्या. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.